लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्यातील मांजरी या ठिकाणी राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या सुमनबाई विटनोर यांची निर्घृण हत्या करून मृतदेहाची विटंबना करण्यात आली. तर या घटनेतील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तसेच या घटनेमुळे विटनोर कुटुंब पूर्णपणे भयभीत झालं असून कुटुंबाला संरक्षण द्यावं या मागणीसाठी विटनोर कुटुंब तसेच नातेवाईक आणि राहुरी तालुक्यातील मांजरी ग्रामस्थांच्या वतीनं नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मूकमोर्चा काढून निषेध केलाय. या मूकमोर्चामध्ये बांगडी नको तलवार द्या, नराधमांना फाशी द्या, वाचव ग आई मला वाचव, सावधान राक्षस तुमच्या घराजवळ आहे, आज आमच्या घरात उद्या तुमच्या घरात अशा आशयाचे फलक हातामध्ये घेऊन मांजरी ग्रामस्थांनी सहभाग घेतला.
आमची आजी अ, सुमन अ, सावळीराम विटनोर या शेतात चक्कर मारण्यास गेल्या असता त्यांची तिथे निघृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे मूक मोर्चा काढलेला आहे. अपराध्यास फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे.
आज आम्ही आमच्या आजीसाठी मूक मोर्चा घेण्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे आलो आहे आणि ज्यांनी कोणी माझ्या आजीची क्रूरपणे हत्या केली आहे त्याला फाशीची शिक्षाच दिली पाहिजे, यासाठी आम्ही इथे आलो.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या मांजरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील सौ सुमनबाई सावळेराम विटनोर, वय चौऱ्याहत्तर, यांची रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार रोजी निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी हत्या केल्यानंतर त्या आरोपीने हत्या केल्यानंतर त्या मृतदेहाची फार विटंबना केलेली आहे. रासायनिक द्रव्य टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे केबलचा शॉक देऊन त्या ठिकाणी त्या म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि आमच्या सर्व नातेवाईकातर्फे, मांजरी ग्रामस्थातर्फे आणि समस्त महिला वर्गाच्या वतीनं त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी कडक कडक शिक्षा होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी महिला भयभीत झालेल्या असून मुली शाळेत जायला आज घाबरत आहेत. भयभीत वातावरण मांजरी गावचं झालेलं आहे आणि हे भयभीत वातावरणातून मुक्त होण्यासाठी या आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्यानंतरच हे वातावरण या ठिकाणी भय निर्भयमुक्त होईल.
यापुढं लवकर लवकर कारवाई नाही झाली तर तुमची पुढची काय भूमिका?
आणि या प्रकरणाचा तपास जलदगती न्यायालयात देण्याची विनंती आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे. त्याचप्रमाणे विशेष सरकारी वकील मिळावा आणि लव जलद लवकरात लवकर या ठिकाणी या मातेला न्याय मिळाला पाहिजे आणि फाशी शिक्षा झाली पाहिजे संबंधित आरोपीला.
सावळेराम विटनोर या मातेचा मुलगा, या आरोपीने या मातेची अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे. ते पोलीस प्रशासनाने ते पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या मृतदेहाची दुसऱ्या दिवशी ओळख पटू नये म्हणून त्या पाय पायाला त्या ठिकाणी त्याने होल पाडून शॉक देऊन अक्षरशः म्हणजे तो पाय काळा निळा केलेला होता. त्यानंतर ते त्याच तीच साडी काढून त्या मृतदेहाच्या चेहऱ्यावर टाकून अक्षरशः ते जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयोग त्याने केलेला आहे. त्याच्यानंतर ते ॲसिड पण त्याच्यात वापर केलेला त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे कुठल्याही प्रकारची ती बॉडी ओळखू नये हे पुरेपूर त्याने ती काळजी घेतली पाहिजे. अशा ह्या आरोपीला अगदीच भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे की जेणेकरून असा कुठलाही आरोपी या ठिकाणी तयार होणार नाही, अशी मी प्रशासनाला विनंती करतो. या आरोपीला फाशीच पाहिजे, फाशीच दिली पाहिजे, हीच मा माझ्या आणि गावच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने माझी विनंती राहील.
अकरा ऑगस्टला सुमनबाई सावळेराम विटनोर ह्या शेतात चालल्याचं सांगून पुन्हा घरी परतल्याच नाहीत, तर शोधाशोध करून त्या मिळून देखील आल्या नाही. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली गेली. मात्र तेरा ऑगस्टला जवळच्या एका शेतामध्ये हा मृतदेह सापडला. ओळख पटवण्यासाठी गेले असता सुमनबाई विटनोर यांचा मृतदेह असल्याची खात्री झाली. त्यावेळी मृतदेह नग्न अवस्थेत होता आणि ओळख पटू नये म्हणून चेहराही विद्रूप करण्यात आला होता. तर शरीरावर रासायनिक द्रव्य टाकून इलेक्ट्रिकचे शॉकही दिले गेले होते. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटकही केली आणि त्या आरोपीनं कबूलीही दिली. त्यामुळे या घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होऊन जलद गतीनं खटला न्यायालयामध्ये चालवावा, विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती करावी आणि या घटनेतील आरोपीला फाशीच द्यावी या मागणीसाठी विटनोर कुटुंबाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं गेलंय. या मोर्चात कैलास विटनोर, रामदास माने, अर्जुन कोऱ्हाळे, आदिनाथ वडितके, साईनाथ भिसे, सूर्यभान वडितके, वैष्णवी विटनोर, मोनिका विटनोर, प्रियंका कोऱ्हाळे, गणेश वडितके, राधाकृष्ण कोऱ्हाळे, विलास विटनोर, भीमाबाई वडितके, तेजस कोराळे यांसह नातेवाईक आणि मांजरी ग्रामस्थ हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.